अहो, तुम्ही ऐकलात का?
काय ग, काय झालं?
आज सोळा तारीख म्हणे, शैक्षणिक वर्षाची सुरुवात झाली का?
हो, आजपासून सातरा दोन हजार पंचवीस सव्वीसच्या शैक्षणिक वर्षाची सुरुवात झाली. म्हणून आपले सिन्नूर गावातील जिल्हा परिषदेचे सर्व शिक्षक व मुले आज संगमेश्वर मंदिराला येऊन दर्शन घेऊन गेले.
नेमकं काय काय करतात?
आज सकाळी पाहिलं नाही का ग तू?
काय झालं?
अगं, आपल्या सरकारी शाळेतील सर्व शिक्षक बांधव आपल्या चिमुकल्यांना घेऊन गावभर प्रभात फेरी काढली.
हो, सकाळी सकाळी आवाज येत होता, त्यावेळी मी स्वयंपाक करत होती.
अगं, आज मी शाळेकडे गेलो होतो. सर्वांनी इतकं जोमानं मुलांचं स्वागत केलं, विचारू नको. गुलाब पुष्प देऊन मुलांचं स्वागत केलं.
तुम्ही पण गेले होते शाळेकडे?
हो ना, आपल्या सिन्नूरचे कन्नड शाळेत गेले होते. त्यांनी तर मुलांची पायांचा ठसा घेतली व आपल्या सर्वांच्या हस्ते मस्तपैकी रिबन बांधून उद्घाटनही केले.
अजून काय काय केलं? आपल्या मुलांना काहीतरी दिलात का?
विचारू नको, शासनाची जय्यत तयारी आहे ग. आपल्या जिल्हा परिषद शाळेत शाळेच्या सुरुवातीच्या दिवशी सर्व मुलांना मोफत गणवेश वाटप म्हणे, पायमोज, पुस्तक, शैक्षणिक साहित्य, सर्व साहित्याची पूर्तता केली.
मग हे सगळं कसं काय शक्य आहे?
अगं, शासनाने आपल्या जिल्हा परिषद शाळेत मूल यावं आणि त्याची शारीरिक व बौद्धिक विकास व्हावं यासाठी या सर्वांच्या गोष्टी मोफत ठेवलेल्या आहे.
शाळेतील शिक्षक वगैरे कसे?
अरे, आपल्या जिल्हा परिषद शाळेत सर्व शिक्षक प्रशिक्षित असतात. सर्व शिक्षकांनी आपल्या मुलांना खूप काळजी घेतात.
ठीक आहे, पुढच्या वर्षी आमच्या मुलाला पण जिल्हा परिषद शाळेतच घालू.
हो, खरंच ग, करू आपल्या गावातील जिल्हा परिषद शाळेसाठी.